नंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता या घडीची एक महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे कार्ला इथल्या एकविरा देवीच्या दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. तर कार्ला इथल्या एकविरा देवी हे त्यांचं कुलदैवत आहे. त्या कुलदैवतेच्या दर्शनासाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे पोहोचलेले आहेत. ही थेट दृश्य कार्ला देवीच्या दर्शनाची आपण बघतोय. सपत्नीक उद्धव ठाकरे एकविरा देवीच्या दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. तर उदय जाधव आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, अपडेट देत आहेत. उदय, एकूणच उद्धव ठाकरेंच्या आजच्या कार्यक्रमाची काय अपडेट?
स्वाती, आता जी माहिती मिळाली त्यानुसार मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे कार्ला एकविरा गडाच्या पायथ्याशी दाखल झालेले आहेत हेलिकॉप्टरने. पुढच्या काही मिनिटातच ते एकविराच्या देवीच्या दर्शनाला इकडे वरती येणार आहेत. आपण इथे एकविरा देवी मंदिराच्या बाजूलाच आहोत. आपण इथे पाहत असाल की इथे जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. दरवेळेला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणून इकडे येत असतात, मात्र आता ते स्वतः मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यामुळे एकूणच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर इथे आले असल्यामुळे इथे स्थानिक जे गावकरी आहेत आणि शिवसैनिक आहेत त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे, जल्लोषाचं वातावरण आहे. समोर आपण पाहत असाल एकविरा देवीचं हे मंदिर आहे. याच मंदिराच्या गाभाऱ्यात आता थोड्याच वेळात ठाकरे कुटुंब जे आहे ते दाखल होणार आहेत, एकविरा देवीचं दर्शन घेणार आहेत. समोर मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं तर त्यांच्या स्वागताची तयारी करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री असल्यामुळे पोलिसांची सुरक्षा व्यवस्था देखील मोठी ठेवण्यात आलेली आहे. काही मिनिटातच याच समोरच्या बाजूने मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे इथे येणार आहेत आणि त्यावेळेला त्यांचं एका मोठ्या जल्लोषात ते स्वागत केलं जाणार आहे. एकविरा देवीचं दर्शन झाल्यानंतर उद्धव ठाकरे इथल्या स्थानिक शिवसैनिकांना संबोधित देखील करणार आहेत. नेमकं काय म्हणणार आहेत ह्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि एकविरा देवीचं दर्शनाचा कार्यक्रम झाल्यानंतर उद्धव ठाकरे हे शिवनेरी किल्ल्यावरती जाणार आहेत. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाला ते भेट देणार, तिथे दर्शन घेणार आहेत आणि तिथे देखील ते एक महत्त्वाची घोषणा करणार असल्याची माहिती मिळते. पुढच्या अवघ्या काही मिनिटातच उद्धव ठाकरे हे एकविरा देवीच्या दर्शनाला गडावरती पोहोचत आहेत. स्वाती,
अगदी उदय, एकूणच आता उद्धव ठाकरेंसोबत कोण कोण या ठिकाणी दर्शनासाठी उपस्थित असणार आहे? सहकुटुंब ते दर्शन घेणार आहेत का?
स्वाती, दरवेळेला आपण पाहतो की एकविरा देवी हे ठाकरे कुटुंबियांचं कुलदैवत आहे आणि ठाकरे कुटुंबियांचं कुलदैवत असल्यामुळे जेव्हा जेव्हा निवडणुकीमध्ये विजय मिळवला जातो त्यावेळेला विजय मिळवल्यानंतर ठाकरे कुटुंबीय सर्व विजयवीरांसह म्हणजे त्यांच्या लोकप्रतिनिधींसह एकविरा देवीच्या दर्शनाला येत असतं.
हो.
शिवसेनेचा हा एकूणच कुळाचार, प्रथा, परंपरा जी आहे ती चालत आलेली आहे, ती आजही उद्धव ठाकरे यांनी कायम ठेवलेली आहे आणि त्यानुसारच ते आज देखील इथे येत आहेत. विजयी तर झालेले आहेत, त्याचबरोबर ते स्वतः मुख्यमंत्री देखील झालेले आहेत. शिवसेनेचा पुन्हा एकदा मुख्यमंत्री झालेला आहे. जेव्हा 1995ला पहिल्यांदा शिवसेनेचा मुख्यमंत्री झाले होते त्यावेळेला सुद्धा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे एकविरा देवीच्या दर्शनाला आले होते, शिवसेनेचा मुख्यमंत्री घेऊन आले होते. आता देखील शिवसेनेचा मुख्यमंत्री पुन्हा एकदा या एकविरा देवीच्या दर्शनाला आलेला आहे आणि यावेळेला स्वतः उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यामुळे एकूणच एकविरा देवीच्या भक्तांमध्ये आणि इथल्या स्थानिक रहिवाशांमध्ये, शिवसैनिकांमध्ये मोठा आनंदाचा आणि जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतं.
अगदी उदय, आणि त्यानंतर ते शिवनेरीवर देखील जाणार आहेत आणि त्या ठिकाणाहून शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाची मोठी घोषणा करण्याची देखील शक्यता आहे. त्या संदर्भात आणि एकूणच उद्धव ठाकरेंच्या आजच्या या दिवसभराच्या कार्यक्रमासंदर्भातली प्रत्येक अपडेट आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तुमच्याकडून ही अपडेट जाणून घेत राहणार आहोत. तर ही दृश्य आहेत काही वेळातच आता एकविरा देवीच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये सहकुटुंब उद्धव ठाकरे, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे जे आहेत ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर आपल्या कुलदैवतेच्या दर्शनासाठी या ठिकाणी पहिल्यांदाच दाखल होत आहेत.